मी आजपासून उपोषणाला बसलोय. माझी मागणी आहे की परतूर पंचायत समितीचे बीडीओ प्रशांत रोहनकर आणि विस्तार अधिकारी देशमुख हे निलंबित व्हायला पाहिजे, कारण हे पूर्ण नियमबाह्य काम करत आहेत. प्रशांत रोहनकर हे वर्ग 3चा अधिकारी असून त्यांना वर्ग 1च्या अधिकारी जागा बसवण्यात आलेला आहे. ते नियमबाह्य बसवण्यात आलेलं आहे. GRमध्ये जमत नाही तो वर्ग 3चा माणूस. माझं पूर्ण रेकॉर्ड गाळ केले यांनी. माझ्या परस्पर ग्रामपंचायतला एक सदस्याला पण न विचारता, मला विचारत न घेता त्यांनी 3 ग्रामसेवकच्या बदले आमच्या ग्रामपंचायतच्या परस्पर केलेल्या आहे आणि मला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे हा माणूस. पुन्हा खोटे केसेस करील म्हणतोय. 373 सारखे गुन्हे दाखल करीन, 354, 353 सारखे गुन्हे दाखल करीन म्हणे खोटे केसेस. माझ्याकडे मोठं राजकीय दबाव वापरण्यात चाललंय म्हणे.
तुम्ही कोणत्या गावचे सरपंच आहे आणि
मी दैठणा खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना. सुनील सुदामराव तायडे, सरपंच.
काय प्रकरण हे सुरुवातीपासून सांगा जरा.
सुरुवातीपासून म्हणजे हे प्रशांत रोहनकर बीडीओ म्हणून आले. हे आल्यापासून माझ्या ग्रामपंचायतला खूप जाणून बुजून त्रास देत आहे हा माणूस.
त्याचं कारण काय?
त्याचं कारण की आम्ही अर्ज केला होता वर्षा मीना शिव मॅडमना की बाबा हा वर्ग 3चा माणूस आहे, हा बीडीओ म्हणून का नेमणूक केली तुम्ही, नियमबाह्य का करायला GRच्या याच्यानुसार. त्याच्यामुळे त्यांनी घरी येऊन माझ्या धमक्या दिलेल्या आहेत.
ती ग्रामपंचायत आता कुणाच्या ताब्यात आहे आणि कोणता सत्ताधारी पक्ष आहे का कसं?
नाही, आमची ग्रामपंचायत राष्ट्रवादीच्या ताब्यात होती आणि विरोधक आमचा भाजपचा जिल्हा युवा अध्यक्ष आहे, जिल्हा युवकचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळं ते बीडीओ साहेब जास्त त्याचे हे करायला लागले. तो खूप त्रास देतो, तो पण मला खूप त्रास देतो.
नाही म्हणजे राजकीय दबावापोटी खाली ते काम करतात का बीडीओ?
हो, राजकीय दबावापोटी ते डायरेक्ट आम्हाला डायरेक्टच बोलतात ना, आम्ही तुमचे कामं करणार नाही.
तुम्ही कधीपासून उपोषणाला बसला?
मी आजपासून उपोषणाला. सकाळी 9 वाजल्यापासून.
अच्छा, याच्या अगोदर काही तुम्हाला तुम्ही प्रशासनाला काही पत्र वगैरे काही?
माझा भरपूर पत्रव्यवहार झाला, कोणी दखलच घेत नाही. मी जवळपास 10 ते 12 अर्ज केले, पण याची दखल घेत नाही म्हणून मला उपोषणाला बसावं लागलं.
हे एवढे अर्ज केले.
याच्यापूर्वी कोणाकोणाला निवेदन वगैरे दिलं आहे?
निवेदन आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय, कलेक्टर ऑफिस, शिव मॅडम जवळपास 4 ते 5 वेळेस गेलो त्यांच्याकडे, बोललो, पण त्याचा काही फायदा होत नाही. अगोदर 13 तारखेचं हे उपोषणाचं हे दिलं होतं मी त्यांना, म्हणजे 10-15 हे झालेत माझे जवळपास अर्ज, पण याचा काही कोणी हे दखल घेत नाही या गोष्टीची. हे पूर्ण अर्ज त्यांचेच आहेत.
आता आज आता तुम्ही उपोषणाला बसलाय, तुमच्या उपोषणाची प्रशासनाने दखल घेतली नाही तर पुढची भूमिका काय राहणार आहे?
आज मी इथंच बसणार, मी मेलो तर मागे हटणार नाही. इथंच शेवट, जोपर्यंत अधिकारी निलंबित होत नाहीत संबंधित तोपर्यंत मी इथंच बसणार. आज माझ्या गावात जवळपास मी तक्रार केली होती की एक महिन्यापासून एक महिना महिना ग्रामसेवक आमच्या गावात येत नाही बीडीओ साहेबांच्या म्हणण्यानुसार.
नाही, तुम्ही आता म्हणजे COला किंवा तिथल्या कलेक्टरला पत्र वगैरे व्यवहार केला तर त्यांचं काय म्हणणं आहे?
हो, पत्रव्यवहार झालेला,
त्यांचं
त्यांचं काहीच नाही, त्यांचा रिप्लायच नाही मला.
रिप्लाय
मला रिप्लाय नाही म्हणून मला हा हे करावं लागला.
शेवटचा पर्याय तुम्ही म्हणजे आमरण उपोषण तुमचा
मी इथं शेवट होईल माझा, कारण मी सरपंच आहे. आज माझ्या गावाला जवळपास त्यांनी सक्तीनं ग्रामसेवक मॅडम आहेत आम्हाला उषा पोटफळे म्हणून, त्या मला माझे बंधाऱ्याचे पैसे आलेले तर त्या मला 10% ऑडिटचे पैसे मागत होत्या, 50,000 सॉरी 1 लाख रुपये, 10.5 लाख रुपये आलेले, 10,39,000, त्यातले ते 1 लाख रुपये मागत होत्या. त्या स्वतः म्हणत होत्या मला विस्तार अधिकाऱ्याला पैसे द्यावं लागतात, गट विकास अधिकाऱ्याला, विस्तार अधिकाऱ्याला. मी बीडीओ साहेबाकडे गेल्याच्या नंतर बीडीओ साहेब म्हणले ते पैसे द्यावंच लागतात, आम्हाला वर पैसे द्यावं लागतात, म्हणजे आमची टक्केवारी ठरलेली असते म्हणे.
नाही, मग आता तुम्ही संबंधित मंत्र्याकडे काही पाठपुरावा केला आहे का?
हा, मी मंत्रालयात पण पाठवलं.